Hello guys, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अ, चाललो आहे पिक्चर बघायला. Pushpa two पिक्चरला चाललो आहे कोथरूडला, सिटी प्राईडला. आजची व्लॉगची सुरुवात करूया इथून. हा पुणे पुण्यातलं युनिव्हर्सिटी रोड आहे, नावंदवरून येतो तो. काय मस्त क्लायमेट झालं आहे, त्यासाठी मी थांबलो, म्हणलं इथूनच सुरुवात करावी आजच्या व्लॉग. काय भारी क्लायमेट झाले बघा आज. आज पाऊस पडलाय पुण्यात. काय थंडीत पाऊस, दुपारचं ऊन लागतंय, काय कळा ना आता. पुण्यात फक्त बर्फ पडायचा राहिलाय. थोडा गार्डनचा आवाज येत असेल बॅकग्राऊंडला, आणखी मेन रोड आहे, एस बी रोडला आले. युनिव्हर्सिटी चौकातले ट्रॅफिक होतं, तिथं थोडा टाइम गेला. न्यू इयरचं डेकोरेशन गेलं इथं सगळं. आलोय कोथरूडला, सिटी प्राईडपाशी. आमचा शो नऊचा आहे, अजून टाईम आहे परत. हे मागं सिटी प्राईड, हे आमचे बंधू सूरज भाऊ.
काय करतोय का तू?
नवीन झालं वाटतं आम्हाला ना.
हो, नवीन झालेलं आहे, आत्ताच रिओपन म्हणजे झाला एक वर्ष वर्ष आला असं नाही ओपनिंग मध्ये.
चला फेरफटका मारू.
कुठं जायचं ते तर सांग तर.
मागं होतं ना ते.
कुठं होता का?
वीकेंड वाईब्स.
हो ना.
हळूहळूच घे, इथंच आहे जवळ कुठंतरी.
अरे इथं असेल इथं, इथं. हा झाडाचं.
हा, हे काय आहे? काय पार्किंग आहे ना इथं? लाव काय की जागा, एवढ्या गाड्या लागल्या. किमया व्हेज रेस्टॉरंट.
हा मस्त वाईब आहे. कुठं बसायचं असेल ना, हे सेटिंगच आहे पूर्ण पूर्ण सेटिंग आहे नाही, हीच आहे सेटिंग.
अरे लेमन कोरिअंडर खरंच चांगला असतो तुझा.
लेमन कोरिएंडर सूप
हा
थालीपीठ मागवले. झालेलं आहे जेवण आता. सव्वा आठ वाजले, नऊचा शो आहे.
म्हणजे एक सहाशे वीस वर तीनशे पंधरा ऍड कर.
चांगलं होतं. आपलं जसं स्पायसी वगैरे नव्हतं, नॉर्मल जेवण होतं, ठीक होतं.
स्किप करणार होतो. चला आता थोडी लोकांची मदत,
हा तो हात दाखवत होता रिक्षावाला, पुढं आला ना.
हा तेवढीच लोकांची मदत केली.
ॲपल काय लिहिलंय, पुरुष शिक्षित झाला की त्याला स्त्री स्वातंत्र्याचा अर्थ. किती वाढ आहे इकडे दुकानात?
साडेतीन चार लाख रुपये लाख रुपये पर मंथ
लाख रुपये, साडेतीन चार. दिवसाला त्यांना नाही म्हणलं तरी किती काढायला लागत.
तीस हजार सगळा मेंटेनन्स.
वाडेश्वर आलेलं तर पाच लाखाचा असेल.
<laughs>
काही लोक जातात ना.
आपण
पुष्पा पुष्पा पुष्पा
थोडं टाकायचं, इथं टाकायचं.
आले पार्किंगला, गाडी पार्क करतोय. वीस रुपये पार्किंग चार्ज. मॉलच्या खालीच चांगलं स्पेस भेटलाय त्याला. आलोय थिएटरमध्ये, साडेआठ वाजले, नऊचा शो आहे आपला. Good vibe. कुठं चाललाय तिकडं?
क्रॉसवर्डला घेऊन आला आपला.
मार्शल मराठीला लक्ष टाकलं, विषय संपून टाकलं तुम्ही मराठी. बरोबर. मराठी बुक्स पाहिजे. या स्वरूप शेट काहीतरी घेऊ शकतो.
हेच आणलंय त्याने, श्रीमान योगी.
श्रमण योगी आहे की माहिती कशाला आणायचं मला सांगायचं, मी दिलास.
विश्वास पाटील.
मृत्युंजय आहे माझ्याकडे, छावा होता, छावा पण आहे माझ्याकडे.
चांगलं कलेक्शन आहे तिथं.
हम्म बुक कलेक्शन भारी आहे. ते वाचायचं कुठलं एक घ्यायचं. जीवनाचे रहस्य आहे की शिवाजी महाराजांचं, शिवाजी महाराजांचं काय झुंजार.
घे, वाचणार असशील तरी. पुष्पा the rule कसा काय काय माहिती. वरती screen four,
Screen number four.
first floor.
पडलं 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 पडलं. आयला दुसरं मजला आहे का?
हा
फर्स्ट टाइम आलो का?
हा, फर्स्ट टाइम.
पहिल्या काय सुधारवलं नाही,
तिथंच लावलं काय?
फक्त पॉपकॉर्नचे ते जी एस टी वाढवल्यामुळं वास जास्त सोडलेला आहे.
हा,
या प्रकारे चीज पॉपकॉर्न विथ ना with Nirmala Sitharaman with Nirmala Sitharaman and शुभ नका ना तुला.
चीज पॉपकॉर्नचा वास येतोय. इथं बस, तुझा फोटो काढतोय. मस्त झुंबर लावले ना.
कल्पना आपलीच.
फुल जेवण झालं, आता इकडे बघायचं पण नाही.
हा
आता चाललो आहे आतमध्ये आम्ही. स्क्रीन नंबर फोरमध्ये आमचं. तर संपल्यावर सांगतो तुम्हाला कसं आहे मूवी काय. चला.
चलो बाय.
त्या साईडला बसतो.
नाही, छोटी सीट.
हम्म?
छोटी सीट. गाईज, हे आमचं पुढच्या गणपतीचं डेकोरेशन.
आताच बघून घ्या.
तर हे थोडंसं मॅनिफिकेशन होऊन जाईल आणि तुम्हाला एकदम हां.
थोडीशी लाइटिंग असेल त्यात.
कम करने में मदद करे. सैंडलवुड ऑयल मॉइस्चराइज करे और डेली हील करे.
इंटरवल टाइम.
बकवास पिक्चर.
संपलाय पिक्चर. ठीक आहे, म्हणजे एकदा बघू शकतो, एवढा पण काय असं भारी नाही. पार्ट वन चांगला होता याच्यापेक्षा. ठीक आहे, चला, साडेबारा वाजले, निघतो घरी. हा व्लॉग इथंच संपू. Thanks for watching. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. एक विचारायचं राहिलं, तुम्ही पण बघितलं असेल सेकंड पार्ट पुष्पा, कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा नक्की. पेट्रोल भरलंय, पेट्रोलसाठी थांबलो होतो. चला ठेवतो. कोंबड्याच्या गाडीवर बघा काय लिहिलंय, शुद्ध आहार शाकाहार. कोंबड्या घेऊन चाललेत. हा हा हा.